नमस्कार, lok nine न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त दिला जाणारा व्यावसायिक शिक्षण ग्रामीण विभागाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार हा पुणे नगर नाशिक विभागापैकी नाशिकच्या मातोश्री अभियांत्रिकी महाविद्यालय व संशोधन केंद्र एकलहरे यांना मिळाला. या निमित्ताने नाशिकच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवला गेला. शिक्षक पालक मेळाव्याच्या प्रसंगी संस्थेचे सचिव कुणालभाऊ दराडे, प्राचार्य डॉक्टर गजानन खराटे व त्यांचा सर्व स्टाफ यांचं अभिनंदन करण्यात आलं. पालक मेळाव्याच्या निमित्ताने सर्व पालकांशी संवाद साधून विद्यालयाचा लेखाजोखा मांडण्यात आला.
आमच्या संस्थेवर प्रेम करतात, त्यामुळे खरोखर मी प्राचार्य म्हणून मला जबरदस्त आनंद आहे. आजच्या पालक शिक्षक मेळाव्याचे अध्यक्ष मिसेस शाया तांबे, ज्यांच्या विद्यार्थ्यांनी आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, सांगताना मला आनंद होतो की यांचं ॲडमिशन गव्हर्मेंटच्या नियमाने लिस्ट लागण्यापूर्वी झालेलं होतं. कारण की त्यांनी एकच सांगितलं होतं की आम्हाला तुमच्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, नंबर लागो किंवा नाही लागो, ॲडमिशन देण्याची जबाबदारी तुमची. त्यामुळे first admission of academic year twenty four twenty five हे यांच्या मुलाचं होतं आणि त्यामुळे त्यांना आम्ही अध्यक्ष म्हणून आज मान दिला आहे. आमच्या मातोश्री एज्युकेशन संस्थेचे सेक्रेटरी इंजिनियर कुणालभाऊ दराडे, आज हा जो आपण कॅम्पस पाहता, हा कॅम्पस खरोखर आमचे सेक्रेटरी यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास आणि इथं येऊन घेतलेले परिश्रम, त्यामुळे एक सुंदर असा एक कॅम्पस तयार झालेला आहे. या कॅम्पसमध्ये कोणकोणतं शिक्षण दिलं जाते हे मी नंतर सांगणारच आहो. पण मित्रांनो, नशीबवान प्राचार्य माझ्यासारखा असावा, नशीबवान प्राचार्य माझ्यासारखा असावा की त्याला काम करताना कोणताच मॅनेजमेंटकडून अडथळा नसावा, असा मी नशीबवान प्राचार्य आहो. आणि सहा महिन्यापासून तुमचे मुलं माझ्या ताब्यात असल्यामुळे आपल्यालाही कल्पना असेलच की कोणत्या प्रकारचं कॅम्पसमध्ये अकॅडमिक रन केला जातोय आणि आपल्या मुलांची काळजी कशी घेतली जाते. It is because of the support is given by my management and specially secretary Kunal Bhau Darade. मित्रांनो, जॉईन कसा झालाय? अचानक त्यांना एका कॉलेज संदीप कॉलेज कॉलेजची ऑर्डर मिळाली, चांदवड सोडून जॉईन होण्याकरता निघाला. अचानक म्हणतात टेलिपॅथी कन्सेप्ट कुठंतरी आहे, मला काय समजलं सांगता येत नाही. मी फोन केला, अहिरे सर कुठं आहात? म्हणे सर मी चांदवड सोडलंय आणि संदीप कॉलेजला जॉईन व्हायला चाललो आहे. म्हणजे कुठपर्यंत आहे? म्हटलं सात म्हणजे जस्ट तीन किलोमीटर बाकी आहे. एका ठिकाणी चार चार विषयामध्ये रिसर्च सेंटर असलेलं एकमेव कॉलेज असेल तर ते Matoshri college of engineering and research centre.
गावाच्या बाहेर असलेल्या कॉलेजमध्ये आज पंच्याहत्तर विद्यार्थी पी एच डीला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि पंचवीस विद्यार्थी इथून P H D pass out झालेले आहे, even though age of seventeen years. कॉलेजच्या प्रगतीबद्दल बोललात, दोन हजार एकोणीस दोन हजार आठमध्ये कॉलेज चालू केलं आहे. इंटेक फक्त एकशे ऐंशी होता आणि फक्त आणि फक्त मातोश्री कॅम्पसमध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि एक एम बी ए कॉलेज होतं आहे. आज मातोश्रीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहेत with U G, P G and P H D. Matoshri कॉलेजमध्ये फार्मसी कॉलेज आहे with D Pharm, B Pharm with Pharm D. Matoshri कॉलेजमध्ये आयुर्वेदिक कॉलेज आहे. मातोश्री कॉलेजमध्ये होमिओपॅथिक कॉलेज आहे. मातोश्री कॉलेजमध्ये पॉलिटेक्निक आहे. मातोश्री कॉलेजमध्ये I T आहे आणि मातोश्री कॉलेजमध्ये इंग्लिश मीडियम स्कूल आहे. मातोश्री कॉलेजमध्ये नर्स मातोश्री कॅम्पसमध्ये नर्सिंग आहे, ते ए एन आहे, ए एन एन आहे, जी एन एम आहे, बी एस सी नर्सिंग आहे आणि पी जी नर्सिंग आहे. एवढ्या सतरा वर्षाच्या आत प्रगती करणारं, महाराष्ट्रातलं कोणत्याच प्रकारचं तत्व न सोडणारं, स्वतःच्या प्रिन्सिपलवर जगणारं एकमेव संस्था ती Matoshri college of engineering Matoshri education society आहे. आणि त्याच्यामध्ये नेहमीसाठी प्रगती करणारं, वयाच्या सहाव्या वर्षी परमनंट ॲप्लिकेशन मिळणारं, माझे वाक्य नोट करा आणि चेक करा, कारण की मला खोटं बोलणं जमत नाही, पण जे आहे ते सांगितल्याशिवाय राहिल्या जात नाही. लोकांना पंचवीस पंचवीस वर्षे परमनंट ॲप्लिकेशन घेण्याकरता लागलेत. वयाच्या सहाव्या वर्षी परमनंट ॲप्लिकेशन असलेलं कॉलेज हे Matoshri college of engineering and research centre आहे. दोन नॅक सायकल झालेलं कॉलेज आणि अर्थातच क्वालिफाईड असलेले सर्व डिपार्टमेंट एन बी ए झालेलं कॉलेज हे कमी वयामध्ये Matoshri college of engineering and research centre आहे. The recognition we get it, but what recognition we have? We have a one recognition की आमच्या पालकां भाऊ आमच्या पालकांनी एवढा आमच्या विश्वास ठेवलेला आहे की मागच्या वर्षी झालेल्या सहाशे सदोतीस ॲडमिशनपैकी चारशे पंचवीस ॲडमिशन हे नाशिक डिस्ट्रिक्टच्या बाहेरचे आहेत. म्हणजे माझं कॉलेज हे नाशिकचं कॉलेज नाही, याला आता रिकग्नायझेशन महाराष्ट्र लेवलला मिळालेलं आहे आणि it is because of the my management and support given by my H O D and the faculty. मित्रांनो, मला सांगताना आनंद होतोय की माझ्या इथं आलेला पालक पाच ते दहा टक्के सोडला असता बराचसा पालक हा शेतकरी आहे, बऱ्याचशा मुलांना सिंगल पॅरेंट्स आहे, बरेचसे मुलांचे आई वडील वडील रिक्षा चालवतात, काही शेतामध्ये काम करतात, असे गरीब घरचे विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत. आणि या गरीब घरच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं म्हणजे मी सांगेल की जो सकाळी आणि संध्याकाळी देवपूजा करतो त्याच्यापेक्षा जास्त पुण्याचं काम माझे शिक्षक करतात. देवपूजा करणारा फक्त आणि फक्त आपल्याला काहीतरी लाभ हवा याच्याकरता देवाकडे सकाळ संध्याकाळ बसतोय, पण माझे शिक्षक त्यांना लाभ हवा म्हणून बसत नाही, तर माझे शिक्षक अशा प्रकारे काम करतात की ज्या पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्या पालकांना सर्व देवांनी आशीर्वाद द्यावा, मला नाही दिला तरी चालेल, त्यांच्या मुलाला एक चांगलं क्लास वन ऑफिसर म्हणून बाहेर काढता कसं येईल यासाठी ते अतोनात प्रयत्न करतात. काय काय प्रयत्न करतात मी सांगणार आहोत, क्योंकि I consider this is a opportunity for me to act.
मान्यवर, माझे पालकवृंद, माझे सर्व सहकारी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आज आपणासमोर आपले विद्यार्थी जेव्हापासनं या कॅम्पसमध्ये आले तेव्हापासून विद्यार्थ्यांसाठी काय काय केलं याबद्दल संक्षिप्त अहवाल सादर करीत आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी ही पहिलीच आमची ॲटोनॉमीची बॅच असल्यामुळे विद्यार्थ्यांना ॲटोनॉमीबद्दल माहिती देणं गरजेचं होतं, ॲटोनॉमीचे फायदे त्यांना सांगणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष माझ्या सर्व शिक्षकांबरोबर ॲटोनॉमीचे सर्व नियम, ॲटोनॉमीबद्दल सर्व माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये अभ्यासाबरोबर त्याची पर्सनॅलिटीसुद्धा डेव्हलप झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे काही सेशन्स मुलांसाठी ऑर्गनाईज केले. त्यानंतर विशेष करून आपल्या नाशिक एरियामध्ये ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्याच्यामधली एक महत्त्वाची संस्था म्हणजे ऑर्गनायझेशन म्हणजे एच एल. आमचे सर्वांचा एक अट्टहास की माझ्या विद्यार्थ्यांना ती टेक्नॉलॉजी त्याच्याबद्दल सविस्तर माहिती असावी म्हणून एच एलचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर यांचंसुद्धा आपण सेशन ठेवलं होतं विद्यार्थ्यांसाठी.
आपल्याला की तुमच्या त्या पहिल्या वाक्यावर मी चिंतामुक्त झालो आणि माझ्या विद्यार्थ्याविषयी कधीही चिंता केली नाही, पण त्या चिंता न करण्याचंही चीज झालं. योग्य प्रमाणे प्रकारे माझा पालक ह्या ठिकाणी शिकत आहे.
खूप बरं वाटलं सर, कारण मा- मुलगी असल्यामुळे हॉस्टेल पण कॅम्पसमध्येच आहे, तेव्हा भीती निघून गेलेली. आणि जो मेंटर स्टाफ आहे तो पण तो पण खूप छान आहे, सहकार्य वर्ग आहे पूर्ण. आणि जे अम, खराटे सर आहे प्रिन्सिपल, त्यांच्याबद्दल पण तन्वी रोज सांगत असते सर, ती रोज आमच्या टचमध्ये असते की मी सकाळी पाच वाजतापासून तुला कॉल करते तर रात्री दहा साडेदहा वाजेपर्यंत कॉलेज सुटते तेव्हा रोजच्या म्हणजे आज काय शिकवलं, आज काय घडलं ते सर्व आम्हाला डिटेल सांगते सर. खराटे सरांबद्दल सांगितलं तिने, अ, सर अ, मम्मी स्ट्रिक्ट आहे, डिसिप्लिन आहे.
च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये ऐतिहासिक, साहित्यिक, सांस्कृतिक, शैक्षणिक वारसा असलेल्या या नाशिक नगरीमध्ये ओढा येथे मातोश्री कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या शिक्षक व पालक या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती काही मान्यवर उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमासाठी आपल्याला जे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ते सौ तांबे मॅम, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले या कॉलेजचे प्रिन्सिपल आदरणीय डॉक्टर जी के खराटे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या कॉलेजच्या व्हाईस प्रिन्सिपल आदरणीय वर्षा पाटील मॅम आणि याच कॉलेजचे माजी विद्यार्थी ज्यांनी या कॉलेजमधून आपली पदवी ग्रहण केली आणि त्याच्यानंतर आज महाराष्ट्र शासनाच्या आर टी ओ विभागामध्ये आर टी ओ म्हणून काम करतायत अशा नमिताताई सानप, त्याचप्रमाणे अतिशय संघर्षातून स्वतःला ज्यांनी सिद्ध केलं आणि तो आज आपल्या पायावरती उभा राहिला आणि बी एस टी सी या कंपनीमध्ये तो सिनियर इंजिनियर म्हणून काम करतोय असा योगेश सिरसाट, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व एच ओ डीज आणि गेल्या अनेक जवळपास दोन अडीच तासापासून आपण सर्वजण बसलेत, या माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी वर्ग. खरं तर कुठलाही कार्यक्रम जर आपल्याला करायचा असेल तर त्याच्यामागे काही ध्येय, उद्दिष्ट आणि एक भूमिका असते आणि संस्थेचं उद्दिष्ट हेच आहे की गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेने जी काही प्रगती केली, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या हिताचे जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयांचं विचाराची देवाणघेवाण होणं गरजेचं आहे. पालकांबरोबर ह्या माध्यमातून पालकांसाठी किंबहुना विद्यार्थ्यांसाठी एक संवाद जो अपेक्षित असतो तो संवाद होणं गरजेचं आहे.
याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांना व्यासपीठ मिळावं, त्यांच्यात असले असलेले जे सुप्त गुण आहेत ते कुठेतरी व्यासपीठावर यावेत, याच्यासाठी स्नेहसंमेलन व पालक मेळावा ह्या ठिकाणी दरवर्षी मातोश्री कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे अरेंज करत असतं. आपण सर्वांचे पॅरामीटर्स लावू शकतो, परंतु संस्थेचे आणि वैयक्तिक माझं पॅरामीटर कसं लावायचं मी गेल्या अनेक वर्षापासून विचार करत होतो, ज्याला आपण मराठीमध्ये कामाची पोच पावती म्हणतो. याचं मूल्यमापन मला कधी करता आलं नाही, परंतु आपल्या सर्वांच्या वाणीतनं जे मातोश्री कॉलेजचे जे अतिशय सुंदर असे उद्गार सगळे निघालेत आणि कौतुक केलं आपण सर्वांनी, माझ्या स्टाफबद्दल असेल, माझ्या कॅम्पसबद्दल असेल, माझ्या प्रिन्सिपल सरांबद्दल असेल, असं कुठेतरी मनात मला वाटायला लागलं आहे की गेल्या दोन हजार आठपासनं मी एक छोटंसं रोपटं लावलं होतं, आज त्याचा खऱ्या अर्थाने वटवृक्ष झालेला आहे. आणि मी स्वतः K K college of engineering नाशिकमधून chemical engineering degree केली आहे आणि मी नेहमी बॅक बेंचेस असायचो, मी काय फार सिन्सिअरली स्टुडंट नव्हतो. पण खराटे सर आणि आमचे डॉक्टर सुधीर जाधव जे आमच्या वडिलांबरोबर सातत्याने काम करत असतात येवल्यामध्ये मतदारसंघामध्ये, आणि आपण काहीतरी चुकीचं वागलो तर खराटे सर आपल्याला येवल्याला आपल्या चुलत्याला किंवा वडिलांना रिपोर्टिंग करतील या भीतीपोटी मी सरांसमोर कधी चार वर्ष आलोच नाही. आणि सर पहिल्यापासूनच खूप डिसिप्लिन फॉलो करणारे आहेत, कारण मी त्यांचा विद्यार्थी म्हणून तिथे राहिलेलो आहे कॅम्पसमध्ये. वर्षा मॅमला पण मी खूप म्हणजे ह्या दोन पर्सनॅलिटी अशा होत्या के के मध्ये, जरी आमची ब्रांच वेगळी होती पण यांची एक वेगळी छाप होती. मॅडमचं तर इतकं इम्प्रेशन होतं, मॅम कम्प्युटर डिपार्टमेंटला होत्या आणि फर्स्ट इयर कॉमन असतं. एक दोन वेळा मॅम आमच्याकडे लेक्चर घ्यायला आल्या होत्या, त्यावेळेस मॅडमचं ते ॲप्रोच, पॉझिटिव्ह ॲप्रोच, मॅमचा तो ॲटिट्यूड आणि कॅम्पसमध्ये पण मॅमचा जो ॲटिट्यूड होता आणि भयंकर स्ट्रिक्ट होता आहे. आणि मग आम्ही ठरवलं की आपल्याला नाशिकला इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करायचं. त्यावेळेस मी टू थाउजंड सिक्सला पासआउट केलं केमिकल इंजिनिअरिंग. आणि काय करायचं तर केमिकल फॅक्टरी सुरू करायची की परत अजून एखादा कॅम्पस सुरू करायचा, तर ठरवलं की नाशिकच्या जवळपास कुठेतरी एखादा कॅम्पस सुरू करू. आणि त्याच वेळेस आम्ही ठरवलं का घेताना आपल्याला सगळे आता इतर कॉलेजचा अभ्यास करून चांगले चांगले लोक कसे आपल्याला या ठिकाणी आणता येतील. आणि त्यातलं पहिलं आम्हाला जे हिरा जे आम्ही जो गवसला किंवा आम्हाला जो मिळाला ते खराटे सरांच्या रूपाने त्या ठिकाणी मिळाला. आणि जवळपास मॅनेजमेंटचं सत्तर टक्के काम सरांनी त्या ठिकाणी सोपं करून दिलं. म्हणजे मला सांगायला इथं कमीपणा वाटणार नाही का ह्या कॉलेजच्या भिंतींना मी आणि खराटे सरांनी मिळून पाणीसुद्धा मारलेलं आहे. म्हणजे आम्ही इतके हार्डवर्क या ठिकाणी केलेलं आहे.
ॲडमिशनला मी आणि सर आम्ही जात होतो, स्कूलचे ॲडमिशन लोकांना जाऊन सांगायचो, कारण आता तरी याला रूप आलं आहे. आजच्या पंधरा वर्षापूर्वी इथे म्हणजे जे लोक जनावरं घेऊन जातात ना चरायला, ते सुद्धा येत नव्हते सर. इतकं म्हणजे असं भयंकर परिस्थिती होती. अशा परिस्थितीतून आपण ही संस्था डेव्हलप केली आणि तुम्ही आज जो कौतुक केलं त्याचा खरोखर मला खूप आनंद वाटतो आहे आणि मी काहीतरी मिळवलं असं मला वाटतं आहे. माझं नेहमी सांगणं असतं की जिथे सुसंवाद होतो ना तिथं गैरसमज कमी असतात आणि हीच गोष्ट आमच्या संस्थेने ओळखली आहे. आणि म्हणून आम्ही पालकांशी, आमच्या शिक्षकांचा कुठेही संवाद कमी होऊ देत नाही, शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा कुठेही संवाद कमी होऊ देत नाही. कारण संवाद कमी झाला की गैरसमज निर्माण होतात. पालकांना वाटतं की माझा मुलगा गेला आहे तिथं शिकतोय, पण काय करतोय, तो पदवी पदवीधर होतोय, पदवी घेतोय, ग्रॅज्युएट होतोय, परंतु त्याचबरोबर त्याला बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात, ज्या आपल्याला संस्कृत सुसंस्कृतपणा ज्याला आपण म्हणतो, दादांनी सांगितलं मगाशी, तो पण त्याला मिळतोय का नाही, तो प्रॉपर मोल्ड होतोय का नाही, तो व्यवस्थित घडतोय का नाही, याची देखील आम्ही त्याच्यावरती आर एन डी केली. आमच्या सरांनी अभ्यास केला, सगळ्या टीमने अभ्यास केला. आम्ही ठरवलं की अभ्यास केल्यानंतर की आता आपल्याला हा संवाद सातत्याने ठेवून किंबहुना याच्यापेक्षा अधिक अधिक कसं जास्त संवाद करता येईल पालकांशी, म्हणजे ज्यांचे काही प्रश्न असतील किंवा त्यांच्या काही अडीअडचणी असतील ते आपल्याला सोडवता येतील, विद्यार्थ्यांच्या काही अडीअडचणी असतील ते आपल्याला सोडवता येतील. याच्यासाठी हा आपण सातत्याने ही सिस्टीम बसवली आहे. ही सिस्टीम कुठेच नाही आहे. म्हणजे मला अधिकार नाही मी ज्या कॉलेजमधून शिकलो तिथे काही बोलण्याचा, पण असं आमच्याकडे कोणाचंच कंट्रोल नव्हतं. लेक्चर करा अथवा नका करू, या जा, काही घेणं नाही, कधी पेरेंट्सला फोन नाही, काही नाही. थोडेफार होत असेल, मार्कशीट प्रिंट झाले का मुलं खोटं बोलायचे म्हणून आमच्या घरी पोस्टाने त्यावेळेस येत होते. आता two thousand one two मी ॲडमिट आणि two thousand six seven I was pass out. संवाद कमी होऊ देऊ नका. आता कोणीतरी मगाशी सांगितलं की मुलगा येतोय का जातोय, काय करतोय, बसमध्ये बसला का नाही बसला. मुलींच्या बाबतीमध्ये बापही काळजी करतो आणि आई काळजी करते, पण मुलांच्या बाबतीमध्ये बापाकडनं थोडंसं दुर्लक्ष होतं, असा माझा वैयक्तिक अनुभव मला दिसतंय ते. आणि म्हणून संवाद कमी झाला का मुलांचा आणि पालकांचा, वडिलांचा, की मग मुलं एक डिप्रेशन मोड म्हणा किंवा स्ट्रेसमध्ये जातात की नाही बाबा सारखे वडील बोलतातच, सारखे टार्गेटच देतात, पण त्या टार्गेटचं सोल्युशन देत नाही किंवा आपल्याशी चर्चा करत नाही. तर आता मगाशी सांगितलं कोणतरी की माझं तर असं म्हणणं आहे की वडिलांनी रोज दोन कॉल तरी मुलाला केले पाहिजेत. माझे वडील आजही मला कॉल करतात, आमचं रॅपो एकदम चांगला आहे, कम्युनिकेशन चांगलं आहे. त्याचा फायदा असं झालं की मी कुठलं ॲडिक्शन मला लागलं नाही. तुम्हाला एक सांगतो, तो खूप मोठा, नाही तर मुलं स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर ॲडिक्ट होतात.
का? आणि त्याची सुरुवात घरापासून होते, त्याची सुरुवात कॉलेजपासून होते. आता कॉलेजपासून आणि घरापासून, नाही रे बाबा मला कॉलेजला चांगलं वातावरण आहे पण माझं घरी चांगलं वातावरण नाही, किंवा माझं घरी चांगलं वातावरण आहे पण कॉलेजला चांगलं वातावरण नाही. आणि मुलाला जर खऱ्या अर्थाने जर घडवायचं असेल तर दोघांचा रोल फार महत्त्वाचा आहे. हे नाण्याच्या दोन बाजू आहे, पालक आणि संस्था म्हणजे शिक्षक लोक. आणि म्हणून ते वातावरण अनुकूल करण्यासाठी संभाषण हे फार महत्त्वाचं आहे. जे पालकांनी मला तर वाटतं याची दखल घेणं गरजेचं आहे. संवाद करा, कुठलाही विषय काढा, सहज बोला, का रे बाबा जेवला का, काय केलं काय नाही. सुरुवातीला एक दोन वेळा तर उडवाउडवीचे उत्तर मिळेल, कारण मगाशी कोणीतरी सांगितलं, अशी एक म्हण आहे, सोनाराच्या हाताने कान टोचलेले कधी योग्य असतात असं म्हणतात. आईबाप जर मुलाला शिकवायला गेले ना, पप्पा तुम्ही नका सांगू, आम्ही आता इंजिनियर होतो, आम्हाला माहिती कसं जगायचं कसं वागायचं. पण हेच जर शिक्षकांनी सांगितलं का ते त्याच्या डोक्यात जातं, पण पालकांनी सांगितलं की त्याच्या डोक्यात जात नाही. पण आपण इतर गोष्टी त्याच्याशी बोलू शकतो. आज कोणी काय बोललं, कॅम्पसमध्ये काय घडलं, सुरुवातीला तो जरा उडवडीचे उत्तर देईल, एकदा हॅबिच्युअल झाला की बरोबर तो तुमच्याशी संवाद साधेल आणि एक रॅपो तुमचा निर्माण होणार आहे, आईनी पण आणि वडिलांनी पण. आणि म्हणून पालकांनी संवाद वाढवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना मी असं सांगेल की तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल तर एकदम बेसिक फंडा आहे, एकदम बेसिक, काहीच करायचं नाही. You have to plan your day. तुम्ही तुमच्या दिवसाचा पूर्ण जर तुम्ही जर प्लॅन बनवला की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी मी काय करणार आहे, शॉर्ट टर्म गोल करा, एक विकेंडचा प्लॅन बनवा, सात दिवसाचा फक्त बनवायचा. मुलांकडनं काय होतं, आम्ही पण एक एक महिन्याचे प्लॅन बनवायचं, ते काय प्रॅक्टिकली होत नाही, अजून मुलगा स्ट्रेस आणि डिप्रेशनमध्ये जातो. एक सात दिवसाचं चार दिवसाचे शॉर्ट गोल करायचे की आज दिवसभरात मला ही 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 कामं करायची आहे, असं असं करायचं आहे. हे केल्याने तुमच्यावर प्रेशर येत नाही, तुमच्यावर स्ट्रेस येत नाही आणि स्मूथली ही कामे झालं आणि तुम्हाला एक चांगलं चांगलं फील पण होतं की नाही बाबा यार आज मी जे काही टार्गेट ठेवलं होतं ते अचीव झालं, चला हंड्रेड पर्सेंट ठेवलं होतं सेवन्टी एटी पर्सेंट झालं, चल चार कामं झाले, दोन कामं शिल्लक आहेत, करूया. आणि म्हणजे you have to plan your day, हे फार मुलांनी लक्षात ठेवणं गर-, गरजेचं आहे. रिस्पेक्ट the time, वेळेचा आदर करणं खूप गरजेचं आहे. मी कॅन्टीनला बसलो म्हणून दोन तास कॅन्टीनलाच बसलं पाहिजे हे चुकीचं आहे. त्याचं पण तुम्ही एक शेड्यूल बनवा की बाबा मी एक वीस मिनटं कॅन्टीनला किंवा एक रेग्युलर इंटरव्हल्समध्ये तुम्ही कॅन्टीनला बसा, किंवा आपण ज्याला म्हणतो ना रिफ्रेशमेंट, एक वीस मिनटं गेलो, जरा चिल झालो, परत एक दोन तास आपल्या कामावरती आलो किंवा आपण जे अभ्यास करतोय किंवा काय करतो, परत एक दोन तासाचा ब्रेक घेतला. ह्या गोष्टी तुम्हाला सातत्याने करावं लागणार आहे आणि हे कोणी तुम्हाला सांगत नाही फारसं. आणि जो हे आत्मसात करतो किंवा आपण जे म्हणतो मुलं टॉपर कसे येतात किंवा हा मुलगा पुढे कसा गेला, कारण तो टाईम मॅनेजमेंट करत असतो. आणि म्हणून टाईम मॅनेजमेंटसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता आपलं जे फर्स्ट इयर एज आहे, मी नेहमी सांगत असतो, हे खूप चंचल असतं. आताही बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, यातले बसलेल्यांपैकी सत्तर टक्के मुलं शंभर टक्के मुलं फिजिकली प्रेझेंट आहेत, पण साठ टक्के सत्तर टक्के मुलं मेंटली ॲबसेंट आहेत. अरे बाबा कधी संपेल आणि मी इथून उठेल, मला हे हे करायचं आहे. आणि मग हा, हा जो प्रकार होतो याच्यासाठी सुद्धा आपण कुठेतरी कंट्रोल आणला पाहिजे. हे माझा अनुभव सांगतो. फर्स्ट इयरला मी मला हे प्रॉब्लेम्स आले. फर्स्ट इयरला मी ज्यावेळेस वाय डी झालो, मी डिप्रेशनमध्ये एकदम, सर मी काय करू काय नाही. मी आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन केलं आणि आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन केल्यानंतर मी आर्ट ऑफ लिव्हिंगची मार्केटिंग करत नाही आहे बरं का, मी सांगतोय फक्त तुम्ही काही योगा मेडिटेशन काही करू शकता. आणि त्याच्यानंतर मला जो रिझल्ट मिळाला ना, मी बॅक टू बॅक परत मागे वळून बघितलं नाही. माझा स्पोर्ट्समध्ये पण चांगलं केलं. मी के के वाघचा स्वतः तीन वर्ष सर मी फॅशन शो कोरिओग्राफ करत होतो. त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये चांगलं केलं, मार्क्स पण मी घेतले आणि थ्रूआउट मी निघून गेलो. म्हणजे योगा आणि मेडिटेशन आपल्या आयुष्यामध्ये इतकं महत्त्वाचं आहे मुलांसाठी सुरुवातीच्या फेजमध्ये, स्टार्टिंग फेजमध्ये, ह्या फेजमध्ये. आणि म्हणून तुम्ही सातत्याने मेडिटेशनसुद्धा करणं गरजेचं आहे, योगा करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची स्ट्रेस लेवल ही मेंटेन राहील, तुम्हाला स्ट्रेस तुमचा वाढणार नाही आणि तुम्ही जे काय अपेक्षित ठेवलेलं आहे ते तुमचं त्या ठिकाणी होईल. शक्यतो प्रेझेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ह्या एजमध्ये पास्ट आणि फ्युचरमध्ये पण मुलं जातात. पास्टमध्ये राहणं खूप वाईट आहे. पास्टचं दोन मिनटं आपल्याला क्षणिक चांगलं आठवतं, पण आपल्याबरोबर जे चुकीचं घडलं तेही दुसऱ्या मिनिटाला लगेच आपल्याला आठवतं. आणि म्हणून पास्ट आणि फ्युचरमध्ये वॅरी न होता प्रेझेंटमध्ये जगायचे शिका. आणि म्हणून ब्रिदिंग एक्सरसाइज ही पण फार महत्त्वाची आहे. तुमच्या ब्रिदिंग एक्सरसाइज, तुम्ही स्वतःच्या ब्रिदिंगवरती जर कंट्रोल आणू शकले तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं मला वाटतं. आणि ही योग्य वेळ आहे हे मार्गदर्शन करायची असंही मला एक मॅनेजमेंटचा मेंबर म्हणून वाटतं. बाकी अकॅडमिक्सच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, मा-, आमचे स्टाफ जे तुमच्या मुलाला ज्या काही करिक्युलम ॲक्टिव्हिटीज देतात ते तुम्ही सगळे फॉलो करतायत, तुम्ही बघतायत मुलं करतायत म्हणून. पण ह्या दोन तीन गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या अपार्ट फ्रॉम अकॅडमिक्स, ह्या जर आपण फॉलो जर केल्या तर नक्कीच तुम्हाला, अ, त्या ठिकाणी, अ, तुम्ही जे काही गोल अचीव करायचं ठरवलं आहे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी, ते नक्कीच अचीव होईल असं मला वाटतं. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व पालक अगदी बार उस्मानाबाद, सर मी पण उद्या परभणीला एक मोठा कार्यक्रम आहे जिकडे चीफ गेस्ट आहे, आणि इतक्या दूर दूरहून सगळे उस्मानाबाद, परभणी, इवन दो संभाजीनगरमधून पण मॅम आल्या आहेत, बरेचसे अकोले वगैरे अमरावतीवरनं आलेत. आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात, हेच पालकांना म्हणजे हेच विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. सर वेळ कोणाकडेच नाही आहे. आपण एखाद्या गोष्टीला जर महत्त्व दिलं की आपोआप वेळ निघत असतो. आपण किती महत्त्व देतो त्या गोष्टीला त्याच्यावर तुमचा वेळ अवलंबून आहे. आणि तुम्ही आज सगळ्यांनी ह्या गोष्टीला प्राधान्य दिलं, पालक मेळाव्याला महत्त्व दिलं, प्राधान्य दिलं, त्याबद्दल मी संस्था, अ, संस्थेच्या वतीने एक सचिव म्हणून मी तुमच्या या संस्थेमध्ये, अ, मनापासून स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये देखील तुमच्या काही सूचना असतील तर खराटे सरांच्या नेतृत्वामध्ये त्या नक्कीच पूर्ण करू असे आश्वासन मी आपल्याला देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद सर. नक्कीच तुम्ही जे मार्गदर्शन केले आहेत सर, ते आमच्या.